MBP कट्टामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. स्मित हरी प्रोडक्शन निर्मित महाराष्ट्र बाजारपेठ प्रकाशित FOLK लावणी ROCK हा अतिशय सुंदरसा कार्यक्रम सध्या रंगमंचावर आलेला आहे. या कार्यक्रमाचा प्रयोग छत्रपती शिवाजी मंदिर नाट्यगृह दादर येथे पार पडला आणि हा संपूर्ण कार्यक्रम हाऊसफुल पार पडला. या कार्यक्रमाचे लेखक औदुंबर भगत, संकल्पना दिग्दर्शन हरी पाटणकर, निर्माती स्मिता हरी पाटणकर तर सहनिर्माता शिवम हरी पाटणकर आहेत. या कार्यक्रमाचं संगीत संयोजन अमीर हडकर आणि श्रेयस काटे तर नृत्य दिग्दर्शन संतोष भांगरे यांनी केलेलं आहे. प्रकाश योजना शीतल तळपदे, वेशभूषा आकांक्षा कदम यांची असून हा कार्यक्रमामध्ये धनश्री दळवी आणि त्यांचे अनेक सहकारी कलाकार यात अतिशय सुंदररित्या आपली कला सादर करत आहेत. महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे साहेब यांचे या कार्यक्रमाच्या उभारणीमध्ये मोलाचा हातभार आहे. या कार्यक्रमाचा माध्यमातून महाराष्ट्राची लोककला, महाराष्ट्राचं लोकसंगीत, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राची लावणी दाखवण्याचा सुंदर प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून कलाकारांनी केलेला आहे. नुकताच हाऊसफुल प्रयोग पार पडलेला आहे. लवकरच चाहत्यांना आणि रसिक श्रोत्यांना पुढच्या कार्यक्रमाची आतुरता आहे. तर नक्कीच आपण आनंद घ्यायचा आहे FOLK लावणी ROCK या कार्यक्रमाचा.
आज आम्ही बाजारपेठमध्ये मधून लावणीचा कार्यक्रम बघण्यासाठी आलो आहे आणि आम्हाला बाजारपेठमधून वेगवेगळे कार्यक्रमाच्या तिकीट्स मिळतात आणि खूप महिला इथे आलेल्या आहेत आणि महिलांना खूप आनंद झाला आहे की आपल्याला एक कार्यक्रम छान बघायला मिळणार आहे.
माझं नाव नेहा मयेकर. मी या बाजारपेठमध्ये 2 वर्ष झाली काम करते आणि खूपच छान आहे. मला वाटलं नव्हतं की एवढं सुंदर हे बाजारपेठ असेल, कारण ह्याच्यातनं मला बरंच काही मिळालं. म्हणजे शॉपिंगचं आहे, प्लस खरेदी आपण काही करू शकतो. त्याचबरोबर कार्यक्रम जे असतात अनेक प्रकारचे, ते एवढे सुंदर असतात की ते फ्रीमध्ये ठेवतात, की आपण पैसे देऊन सुद्धा आपल्याला जायला मिळत नाही, पण एवढे फ्रीमध्ये आणि त्याच्यावर प्लस ते लोक प्राईस पण देतात. हा एक त्यांचा मोठा हे आहे. मानलं पाहिजे की कौतिक दांडगेना की त्यांनी एवढं छान महिलांसाठी हे केलेलं आहे आणि आज महिला सक्षम झालेल्या आहेत. एवढंच मी बोलते. Thank you.
बाजारपेठेचा आम्हाला खूप हे पडला का म्हणजे पिकनिक आम्हाला बघायला भेटतो आणि हे सगळं कार्यक्रम आम्हाला खूप आवडतं बघायला, का की त्याच्यासाठी आम्ही एवढं उत्सुक होतो बघायसाठी. किती काम असलं तर बाजूला ठेवतो आणि आम्ही येतो इकडे बघायला. खूप छान आहे, सगळं प्रोग्राम आम्हाला आवडलेले आहे.
नमस्कार.
कौतिक दांडगे सरांनी महाराष्ट्र बाजारपेठेमध्ये खूप छान कार्यक्रम ठेवलेले आहेत. जसे लेडीज लोक घरामध्ये बसून असतात, त्यांच्यासाठी ही खूप सुवर्ण संधी आहे, जेणेकरून ते इथे सभासद होऊन त्या गोष्टीचा फायदा घेऊ शकतात. त्यांना भरपूर ठिकाणी फिरायला, एन्जॉय करायला मिळतं. एक वन डे पिकनिक रिसॉर्ट फिरायला मिळतं, एक नाटक बघायला मिळतं आणि एक हा ऑर्केस्ट्रा फ्रीमध्ये बघायला मिळतो. असे खूप छान छान कौतिक दांडगे सरांनी प्रोग्राम ठेवलेले आहेत. त्याशिवाय त्यांचा वर्षातनं 2 प्रोग्राम पण असतात. एक रक्षाबंधन प्रोग्राम आहे आणि दुसरा भाऊबीजेचा प्रोग्राम आहे. तर हे असे सगळे कार्यक्रम आम्हाला खूप एन्जॉय करायला मिळतात आणि खूप छान वाटतं इथे येऊन हे सगळे प्रोग्राम्स बघून. ह्या सगळ्यासाठी मी कौतिक दांडगे सरांना धन्यवाद करते.
मला बाजारपेठेला जॉईन होऊन 2 वर्ष झाली, पण कार्यक्रम जनरली मी अटेंड करते सगळे आणि आपली मराठी संस्कृती जपली जाते हे खरोखर खूप एक अभिमानास्पद आहे. छान कार्यक्रम असतात आणि आपले सगळे देवादिकांचं सगळं प्रत्येकाला स्वामींचं, गेल्या वेळेला स्वामी, विठोबा, देवी सगळ्यांचे छान कार्यक्रम होते. प्रसन्न वाटतं. आज लावणीचा कार्यक्रम आहे, तो पाहण्यासाठी आम्ही आलो आहोत सगळ्याजणी.
महाराष्ट्र बाजारपेठेतून महिलांसाठी ना एक वेगळा प्लॅटफॉर्म त्यांनी सुरू केला आहे. याच्यातर्फे आम्हाला महिलांसाठी पिकनिक, नाटक, ऑर्केस्ट्रा असे वेगवेगळे उपक्रम, रक्षाबंधन सोहळा वगैरे असे वेगवेगळे प्रोग्राम आम्हाला फ्रीमध्ये बघायला भेटतात. त्यामुळे मी दांडगे सरांचे आणि त्या मॅडमचे ना खूप खूप आभारी आहे.
मी रोहित प्रभाकर आंबेकर. माननीय श्री कौतुक डांगे साहेबांचा खूप खूप आभार. त्यांनी आम्हाला महाराष्ट्र बाजारपेठमध्ये एक नवीन जर्नी दाखवली. त्याच्यामध्ये आपण आपले पैसे सेविंग करून व ग्रोसरी परचेस करून की मोबदला कसा मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये त्यांनी ज्या मोबदला दिलेला आहे की वार्षिकमध्ये महिलांसाठी पिकनिक, महिलांसाठी रक्षाबंधनचा जो जो काय ते ऑर्गनाईज करतात तो प्रोग्राम, त्याच्यामध्ये महिलांचा जो वाढदिवस करतात आणि त्याच्यानंतर पुरुषांसाठी पण ते लोक पिकनिक ठेवतात आणि असेच त्यांचे प्रत्येक प्रोग्राम आम्हाला आमच्या फॅमिलीला सगळ्यांना आवडले जातात व आमची पूर्ण सभासद हा पूर्ण वर्षभर एन्जॉय करतो. मी तसेच आमच्या कौतुक डांगे साहेबांचा खूप खूप आभार व आमच्या पूर्ण महाराष्ट्र बाजार टीमचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बाजारपेठला सप्टेंबरपासून चालू केलं आहे. मला खूप कार्यक्रम डॉक्टर कौतिक दांडगे सर हे चांगले कार्यक्रम ठेवतात आणि आम्हाला बायकांना सगळ्यांना एन्जॉय करायला मिळते. हे खूप आम्हाला मनापासून आवडलं. आणखी ह्याच्या पुढे पण दांडगे सरांनी चांगले चांगले कार्यक्रम ठेवायला पाहिजे.
तर हा कार्यक्रमाचा अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आणि सबस्क्राईब करा MBP KATTA, अर्थात साथ आपल्यांची.